सूर्य हा सौरमालेतील कोणत्या प्रकारचा तारा आहे? सूर्य हा मध्यम आकाराचा पिवळ्या बटू प्रकारातील तारा आहे. सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? मित्रांनो, गुरु म्हणजेच ज्युपिटर हा सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे. त्याचा व्यास सुमारे 1,42,984 किलोमीटर इतका आहे. सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? मित्रांनो, बुध हा सूर्याच्या सर्वात जवळ असलेला ग्रह आहे. सूर्यापासून सुमारे 58 दशलक्ष किलोमीटर इतक्या अंतरावर तो भ्रमण करतो. सौरमालेतील सर्वात लहान ग्रह कोणता आहे? मित्रांनो, सूर्याच्या जवळ असलेला बुध हा आकाराने आणि वस्तुमानाने सर्वात लहान असलेला ग्रह आहे. त्याचा व्यास सुमारे 4880 किलोमीटर इतका आहे. कोणता ग्रह लाल ग्रह म्हणून ओळखला जातो? मित्रांनो, मंगळ ग्रहाच्या पृष्ठभागावरील आयर्न ऑक्साईडमुळे त्याचा रंग लाल दिसतो. पृथ्वीवरून उदय आणि अस्त होताना सूर्य कोणत्या दिशांनी दिसतो? मित्रांनो, सूर्य पूर्व दिशेला उगम पावतो आणि पश्चिमेला मावळतो. कोणता ग्रह वलयांनी वेढलेला आहे आणि तो प्रसिद्ध आहे? मित्रांनो, शनी ग्रहाची वलय अतिशय स्पष्ट दिसतात आणि खूप प्रसिद्ध आहेत. प्लुटोचे सौरमालेतील सध्याचे स्थान काय आहे?
मित्रांनो, आधी प्लुटोला सौरमालेतील नववा ग्रह म्हणत असत, पण नवीन संशोधनानुसार प्लुटोला बटू ग्रह म्हणून वर्गीकृत केले गेले आहे. पृथ्वीभोवती कोणती खगोलीय वस्तू फिरते? मित्रांनो, चंद्र हा पृथ्वीचा एकमेव नैसर्गिक उपग्रह आहे आणि तो पृथ्वीभोवती परिक्रमा करत असतो. सौरमालेतील सर्वात थंड ग्रह कोणता आहे? मित्रांनो, नेपच्यून हा सूर्यापासून सर्वात दूर असलेला ग्रह आहे आणि त्याचे तापमान खूप कमी आहे. त्याला आईस जायंट म्हणून सुद्धा ओळखले जाते. कोणता ग्रह इतर ग्रहांच्या विरुद्ध दिशेने फिरतो? मित्रांनो, शुक्र ग्रहाची इतर ग्रहांच्या विरुद्ध दिशेने फिरण्याची विशेषता आहे. सौरमालेतील सर्वाधिक चंद्र असलेला ग्रह कोणता आहे? मित्रांनो, शनी या ग्रहाला आतापर्यंत माहीत असलेले सर्वाधिक चंद्र आहेत. त्याचे 274 चंद्र आतापर्यंत माहीत झाले आहेत. ब्ल्यू प्लॅनेट म्हणून कोणत्या ग्रहाला ओळखले जाते? मित्रांनो, पृथ्वीवर भरपूर पाणी असल्यामुळे ती अवकाशातून निळ्या रंगाची दिसते आणि म्हणून पृथ्वीला ब्ल्यू प्लॅनेट म्हणून ओळखले जाते. सौरवारे म्हणजेच सोलार विंड कोणाकडून निर्माण होतात? मित्रांनो, सूर्याचा कोरोना अतिशय उष्ण आहे. त्यामुळे इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, अल्फा पार्टिकल यासारखे सूक्ष्मकण गुरुत्वाकर्षणाच्या क्षेत्रातून बाहेर येतात. सूर्याचे चुंबकीय क्षेत्र या कणांना गती देते आणि त्यामुळे सौरवारे निर्माण होतात. सूर्य आणि पृथ्वी यांच्यातील सरासरी अंतर किती आहे?
मित्रांनो, सूर्य आणि पृथ्वी यांच्यामध्ये 150 दशलक्ष किलोमीटर इतके अंतर आहे. हे अंतर एक खगोलीय एकक म्हणजेच ॲस्ट्रॉनॉमिकल युनिट म्हणून ओळखले जाते. सर्व ग्रह सूर्याभोवती कोणत्या मार्गाने फिरतात? मित्रांनो, सर्व ग्रह सूर्याभोवती लंबवर्तुळ मार्गाने फिरतात. केपलरचे नियमसुद्धा हेच सांगतात. पृथ्वीवर ऋतुबदल कोणामुळे होतात? मित्रांनो, पृथ्वी आपल्या अक्षावर 23.5 अंश झुकलेली आहे. यामुळेच ऋतू बदलतात. कोणता ग्रह गॅस जायंट म्हणून ओळखला जातो? मित्रांनो, गुरु हा ग्रह एक गॅस जायंट आहे, जो मुख्यतः हायड्रोजन आणि हेलियमने बनलेला आहे. सर्वात जास्त दिवसांचे वर्ष कोणत्या ग्रहावर असते? मित्रांनो, नेपच्यूनला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करायला सुमारे 165 पृथ्वीवरील वर्ष लागतात. सूर्याचा प्रकाश पृथ्वीवर पोहोचायला किती वेळ लागतो? मित्रांनो, प्रकाशाला सूर्यापासून पृथ्वीपर्यंत पोहोचण्यासाठी सुमारे 8.3 मिनिटे लागतात. मित्रांनो, सोलर सिस्टीमवर आधारित प्रश्नमंजुषा इथे संपते. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी आणि छान छान कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.